तर मित्रांनो, हा आहे बत्तीस इंची टी व्ही. तुम्ही जर ashish Motors shirur या ठिकाणाहून जर गाडी घेतली, कुठली व्यावसायिक गाडी कुठलीही घ्या, लकी ड्रॉ नाही आहे, कुठलीही गाडी घ्या, बत्तीस इंची हा जो टी व्ही हा तुम्हाला भेटणार आहे. आज आपण इथे शूट करत आहोत. तुम्ही पाहू शकता यांचं जे लोकेशन आहे ते असणार आहे शिरूर, जो पुणे अहिल्यानगर हायवे आहे तिथे यांचं जे डीलरशिप आहे. आणि इथे तुम्हाला भरपूर व्यावसायिक गाड्यांचा जो स्टॉक आहे तो पाहायला भेटतो. लोन फॅसिलिटी पॅन महाराष्ट्र उपलब्ध आहे. तर संतोष सर, खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
एकदम ओके.
आपल्या स्टॉकमध्ये काय काय पिकअपचे ऑप्शन आहेत जरा तेवढं सांगा बरं आपल्याला.
आपल्याकडे सध्या एकवीसपर्यंत, एकवीस बावीसपर्यंत पिकअप आहे सगळ्या.
ओके,
तेरापासून पुढच्या गाड्या आहेत सगळ्या. गाड्या सगळ्या चांगल्या आहेत. कुठलीही गाडी बी एस सिक्स नाही आहे, बी एस फोरमध्ये गाड्या आहेत सगळ्या.
सगळ्या total B S four गाड्या.
B S four गाड्या आहेत आणि गाड्या पण सगळ्या चांगल्या आहेत.
क्या बात आहे. जे गावाकडे राहतात त्यांना जर लोन करायचं असेल या गाड्यावरती तर त्यांना कसा क्रायटेरिया फॉलो करायला लागेल?
आप आपण महाराष्ट्रभर लोन करून देतो पहिल्यांदा.
बरं,
आणि ज्याचं सिबिल चांगलं आहे त्याला लोनला काय अडचण नाही. सगळ्या महाराष्ट्रभर आपल्या लोनची सुविधा आहे,
सो चला आपण आता स्टॉकला सुरुवात करायची. ओके, स्क्रीनवरती नंबर आहे, बेस्ट डीलसाठी कॉल करा. डिस्क्रिप्शनमध्ये लोकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि हा टी व्ही तीस ऑक्टोबरपर्यंत ऑफर असणार आहे. दिवाळी जरी संपली तरी देखील तुम्ही तीस ऑक्टोबरपर्यंत आले तर प्रत्येक गाडीवरती तुम्हाला हा टी व्ही सर भेटणार आहे.
भेटणार आहे.
चालते, चला संतोष सर, पहिले गाडीची काय डील आहे
ही जितो महिंद्राची, हे जे मॉडेल आहे दोन हजार सतरा, हिचे सगळे पेपर ओके. गाडीची किंमत आहे अडीच लाख रुपये. बसल्यावर थोडंफार कमी जादा होईल. या गाडीवर एक लाख पंच्याहत्तर हजारपर्यंत लोन मिळून जाईल.
आणि हौदा किती आहे?
हौदा हे च- पाच फुटे हौदा आहे हा,
ओके, चालतंय, डिझेलमध्ये असणार आहे.
डिझेलमध्ये.
पुढची?
ही दोन हजार वीसची गाडी आहे.
बरं,
दोन हजार वीसची गाडी फक्त दोन लाख सत्तर हजार रुपये किंमत आहे. बसल्यावर थोडंफार कमी जादा होईल. गाडीचे पेपर सगळे ओके, गाडी ओके.
क्या बात. सो ही गाडी सुद्धा डिझेल इंजिनमध्ये आहे. या दोन्ही गाड्या पाच फूट हौद्यामध्ये असणार आहे.
बरोबर.
ओके, चालते. त्यानंतर इकडे जर पाहिलं कमर्शियल गाड्यांचा स्टॉक तुम्ही एकदा पाहून घ्या. म्हणजे बोलेरो पिकअपची तर पूर्णपणे लाईन लागलेली आहे. तर पहिली नऊशे नऊ.
ही दोन हजार अकरा मॉडेलची नऊशे नऊ आहे, वन टाईम.
बर,
या गाडीचे पेपर सगळे ओके आहेत.
काय प्राइस राहील?
या गाडीची किंमत आपण सांगायला चार लाख पन्नास हजार रुपये सांगतोय. बसल्यावर थोडेफार कमी करू. गाडीची टॅक्स हा वन टाईम आहे, इन्शुरन्स चालू आहे, पासिंग नवीन करून देणार आहे आपण.
ओके, चालते. पुढची Tata Ace Mint super Mint आहे.
Mint ही दोन हजार सोळा मॉडेल मी सुपर एस मिंट आहे.
बर,
या गाडीची किंमत आहे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये फक्त.
ओके, एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
हां,
पुढची जितो
ही जितो दोन हजार सतरा मॉडेल, सात पुढे हौदा, सात सोळा.
सात फूट हौदा आहे. बर,
या गाडीची किंमत फक्त अडीच लाख रुपये. बसल्यावर थोडंफार कमी जादा होईल. समोरासमोर या गाडी पहा, गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये, पेपर सगळे ओके आहेत. या या गाडीवर इन्शुरन्स एक लाख पंच्याहत्तर हजार ते दीड लाख रुपयापर्यंत लोन करून देऊ आपण.
क्या बात आहे. ओके, एम एच अकरामध्ये ही गाडी असणार आहे.
पुढची कॅरी सी एन जी.
ही कॅरी सी एन जी दोन हजार बावीसचं मॉडेल आहे.
बर.
गाडी एकदम कमी वापरलेली गाडी. याची किंमत आहे पाच लाख पंचवीस हजार रुपये.
पाच लाख पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार रुपये. तिच्यावर बी साडेचार लाख रुपये लोन करून देऊ.
त्यानंतर मोस्ट डिमांडिंग Bolero pickup पहिली ही एफ बी वन पॉईंट सेवनमध्ये.
ही वन पॉईंट सेवनमध्ये मोठी पिकअप आहे.
बर.
हिची किंमत आहे सात लाख पंच्याहत्तर हजार रुपये. मॉडेल आहे दोन हजार एकोणीस.
सात लाख दोन हजार एकोणीस.
शि शिवाय गाडीवरती तुम्हाला सहा लाख प पंच पन्नास हजार रुपये लोन करून देऊ.
ओके, म्हणजे साडेसहा लाख रुपये लोन होऊन जाईल आणि बी एस फोरमध्ये ही गाडी असणार आहे.
गाडी साडेसहा, पेपर सगळे ओके.
पुढची मॅक्सी ट्रक.
ही मॅक्सी ट्रक आहे छोटी, दोन हजार बारा मॉडेलची साधी गाडी.
बर.
हिची किंमत आहे दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये.
ओके,
बसल्यावर थोडंफार कमी जादा करू.
चल दोन लाख पंच्याऐंशी हजार दोन लाख पंच्याऐंशी हजार पेपर क्लिअर तुम्हाला भेटेल आणि किमतीमध्ये मान सन्मान होऊन जाईल.
गाडीचे पेपर सगळे नवीन करून देणार आहे. ही दोन हजार एकवीसची गाडी वन पॉईंट सेवन,
ओके.
दोन हजार एकवीस वन पॉईंट सेवन.
बर.
गाडीची किंमत आहे आठ लाख पंचवीस हजार रुपये.
ओके, आठ लाख पंचवीस हजारामध्ये ही एक गाडी होऊन जाईल.
हा, हिच्यावर सात लाख रुपये पण लोन करून देऊ आपण.
ठीक आहे. पुढची मॅक्सी ट्रक प्लस.
ही दोन हजार सतराची गाडी, हिची किंमत आहे पाच लाख पन्नास हजार रुपये. साडेचार लाख रुपये पण लोन करून देऊ.
ओके ओके
गाडी एकदम गुड कंडिशन आहे, गाडी चांगली आहे,
आणि गाडीचे फ्रंट टायर जर पाहिले ते सुद्धा बटन आहे.
सगळी गाडी सगळी कंडिशन आहे ती.
ओके. पुढची मॅक्सी ट्रक प्लस.
ही दोन हजार सतराची गाडी, साडेपाच लाख रुपये किंमत आहे गाडीची.
ओके.
पेपर सगळे ओके आहेत. गाडीवर साडेचार लाख रुपये पण लोन करून देऊ.
पुढची मॅक्सी ट्रक प्लस.
ही दोन हजार सतराचीच आहे मॅक्सी ट्रक प्लस.
बर.
तिची किंमत पाच लाख पन्नास हजार रुपये.
पाच लाख पन्नास हजार बी एस फोरमध्ये.
साडेचार लाख रुपये पण लोन करून देऊ. गाडी पण ओके.
ठीक आहे. पुढची मॅक्सी ट्रक प्लस अगेन.
ही मॅक्सी ट्रक प्लस एक दोन हजार एकोणीसची गाडी आहे.
बर.
हिची किंमत सहा लाख रुपये.
सहा लाखामध्ये.
सहा लाख रुपयात.
क्या बात.
हिच्यावर पाच लाख रुपये पण लोन करून देऊ.
ठीक आहे. आणि किमतीमध्ये मान सन्मान होऊन जाईल. तुम्हाला आपला रेफरन्स सांगायचा आहे. पुढची एफ बी आहे वन पॉईंट सेवन आहे.
ही वन पॉईंट सेवन आहे, दोन हजार सोळा मॉडेल आहे.
बर.
गाडी डिलिव्हरी व्हॅन आहे.
बर.
ही गाडीची किंमत आहे सहा लाख रुपये.
चला सहा लाखामध्ये ही एक गाडी होऊन जाईल. पाच लाख रुपये लोन पण होऊन जाईल. पुढची मॅक्सी ट्रक प्लस.
ही दोन हजार सोळाची गाडी, ही फक्त पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये ते.
बर. पाच लाख पंच्याहत्तर हजार. ओके,
हां, साडेचार लाख रुपयेपर्यंत लोन करून देऊ. पा पावणे पाच बी करून देऊ.
ठीक आहे. पुढची बोलेरो मॅक्सी ट्रक प्लस.
ही दोन हजार सतराची गाडी मॅक्सी ट्रक प्लस साडेपाच लाख रुपये ते.
ओके, साडेपाच लाख.
साडेपाच लाख रुपये.
ठीक आहे. पुढची मॅक्सी ट्रक प्लस अगेन.
ही दोन हजार सतराची मॅक्सी ट्रक प्लस आहे, पॅक बंद डबा आहे. गाडीची किंमत सव्वा पाच लाख रुपये.
सव्वा पाच लाख रुपये.
ह्याच्यावर बी साडेचार लाख रुपये लोन करून देऊ. पेपर सगळे ओके आहेत. गाडी पण चांगली, डिलिव्हरी आणि पॅक बॉडीची.
पुढची ही F B pickup F B.
ही एफ बी पिकअप आहे, दोन हजार सतराची गाडी आहे.
बर.
हिचे पेपर सगळे ओके आहेत.
ओके.
गाडी चांगल्या कंडिशन, डिलिव्हरी व्हॅन आहे, एजन्सीवाल्याने वापरलेली गाडी.
बर.
गाडीची किंमत फक्त सहा लाख पन्नास हजार रुपये.
सहा लाख पन्नास हजार. अगेन बी एस फोरमध्ये ही गाडी आहे. पुढची मॅक्सी ट्रक प्लस नाही एफ बी.
ही एफ बी दोन हजार पंधराची गाडी फक्त पाच लाख पंच्याऐंशी हजार रुपये ते.
बर. पाच लाख पंच्याऐंशी हजार.
फक्त पाच लाख. लाकडी बॉडी आहे.
क्या बात आहे.
गाडीचे पेपर सगळे ओके. गाडीवर चार साडेचार लाख रुपये लोन करून देऊ.
ठीक आहे.
पुढची जुनी पिकअप आहे ही.
ही दोन हजार बाराची पिकअप आहे.
बर.
एम एच बारामध्ये. या गाडी दोन हजार तेराची गाडी आहे. गाडीचा नंबर आहे एम एच बारा के पी झिरो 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 एकाहत्तर.
बर.
ह्या गाडीची किंमत आहे पाच लाख रुपये. तेराचं मॉडेल आहे.
ओके.
गाडीचे पेपर सगळे नवे चालू आहेत.
पुढची सोळाची ही मॅक्सी ट्रक प्लस.
सोळाची ही बी एम टी आहे, मॅक्सी ट्रक प्लस.
बर.
हिची किंमत आहे चार लाख पंच्याण्णव हजार रुपये.
चार लाख पंच्याण्णव हजार रुपये.
चार लाख पंच्याण्णव हजार.
ठीक आहे.
गाडीवर चार लाख रुपये तुम्हाला लोन करून देऊ.
ठीक आहे. तर मित्रांनो, इथल्या ज्या किमती आहेत ना, ह्या खास आपल्या व्हिडिओचे मध्ये जे आहे ते कमी केलेले आहेत, त्यामुळे तुम्ही इथे आल्यानंतर आपला रेफरन्स द्यायला विसरू नका. पुढची एफ बी.
ही गाडी आहे दोन हजार बाराची गाडी, तीन लाख सत्तर हजार रुपये किंमत आहे.
बर. तीन लाख सत्तर हजार.
तीन लाख सत्तर हजार रुपये. गाडीचे नवीन पेपर करून दिलेले आहेत, इन्शुरन्स पासिंग सगळे.
ओके. आणि मागचा हौदा जर पाहिलं ओपनमध्ये आहे, सो तुम्ही तुमच्या वापरानुसार त्या गाडीमध्ये जे आहे ते तसा जो मागचा हौदा आहे तो बांधून घेऊ शकता. त्यानंतर दोस्त एल एस आहे.
एल एक्स दोन हजार एकोणीसची गाडी फक्त साडेपाच लाख रुपयात.
बर. दोन हजार एकोणीसची.
हा एकोणीसची साडेपाच लाख रुपयात.
क्या बात आहे. बी एस फोरमध्ये
बसल्यावर थोडंफार कमी जादा होईल. गाडी या तुम्ही गाडी बघा आणि मग बोला.
चालतंय. तो बी एस फोरमध्ये ही गाडी असणार आहे. पुढची दोस्त
दोस्त हे दोन हजार तेराची, सगळे पेपर ओके. गाडी फक्त अडीच लाख रुपयाला द्यायची.
अडीच लाखामध्ये चार बोल्टी ही गाडी असणार.
चार बोल्टी गाडी अडीच लाख रुपयाला द्यायची, त्याच्यावर पण लोन मिळेल,
ठीक आहे. आणि गाडी जर पाहिली तर आता जस्ट आलेली आहे, त्यामुळे तुम्हाला पुढचा बंपर वगैरे खराब दिसेल, पण हे सगळं आपण करून देणार आहे.
करून देणार आहे.
ठीक आहे. पुढची दोस्त
ही दोन हजार वीसची गाडी पाच बोल्टी, हिची किंमत आहे सहा लाख रुपये.
पाच बोल्टीमध्ये असणार आहे. बर. सहा लाखामध्ये.
हां, पण गाडीची बसल्यावर समोरासमोर आल्यावर कमी जादा करू, पेपर सगळे ओके आहेत.
ठीक आहे. पुढची
ही दोन हजार सतराची एल एक चार बोल्टी, हिची किंमत आहे साडेचार लाख रुपये.
एल एस आहे. बर. साडेचार लाख रुपये.
हां, बसल्यावर थोडंफार कमी करू, तीन लाख पंच्याहत्तर हजार लोन करून देऊ.
ओके. ठीक आहे. त्यानंतर एक जबरदस्त डील बडा दोस्त, जिची किंमत जर पाहिली आता साडेदहा अकरा लाख रुपये मार्केटमध्ये. कधीचं मॉडेल आहे?
हे दोन हजार तेवीसचं गाडी आहे.
बर.
ही गाडी फक्त सात लाख रुपयाला द्यायची आपल्याला.
सात लाख म्हणजे
ते बी समोर आल्यावर अजून कमी जादा करू. गाडी बी चांगली आहे, पेपर ओके आहेत, हिच्यावर लोन सहा लाख रुपये करून देऊ आपण.
ओके. सो चांगल्या कंडिशनची बडा दोस्त इथे आहे. हिला अठराशे किलोचा पेलोड येतो, बरोबर?
हां बरोबर.
ओके. पुढची सुप्रो प्रॉफिटर.
सुप्रो आहे दोन हजार एकवीसची, साडेचार लाख रुपये किंमत आहे.
बर.
जे सगळे पेपर चालू आहेत, बसल्यावर थोडंफार कमी जादा करू. गाडी तीन लाख पन्नास हजार रुपये लोन करून देऊ.
डिझेलमध्ये असणारी.
Diesel diesel.
Okay. त्यानंतर पुढची V thirty.
Intra V thirty, टाटाची इंट्रा व्ही थर्टी मॉडेल दोन हजार एकवीस, पेपर सगळे चालू.
बर.
गाडीची किंमत आहे प पाच लाख रुपये. अजून थोडेफार कमी करू समोरासमोर आल्यावर.
ओके.
गाडीवर चार सव्वा चार लाख रुपये लोन करून देऊ.
ठीक आहे, चालेल, काहीच हरकत नाही. त्यानंतर कॅरी जर पाहिल्या एकदम शेवटपर्यंत लाईन लागलेली आहे.
ही ही दोन हजार तेवीसची कॅरी, किंमत पाच लाख रुपये, पाच लाख सत्तर हजार रुपये आपण सांगतोय.
बर. ओके.
बसल्यावर थोडंफार कमी जादा करू, लोन बी शंभर टक्के तुम्हाला जास्तीत जास्त करून देण्याचा प्रयत्न करू.
पुढची सी एन जी.
ही दोन हजार तेवीसचीच आहे, पाच लाख पासष्ट हजार रुपये किंमत आहे गाडीची.
बर. दोन हजार तेवीसची.
पॅकबंद बॉडी आहे, गाडी एकदम चांगली आहे.
ओके.
गाडीची किंमत पाच पासष्ट, पेपर सगळे ओके, चार पंच्याहत्तर पर्यंत लोन करून देऊ.
पुढची सी एन जी कॅरी.
ही दोन हजार बावीसची आहे, पॅक बंद डब्बा आहे, गाडी कडक आहे. गाडीची किंमत सव्वा पाच लाख रुपये. बसल्यावर थोडंफार कमी करू. गाडीचे पेपर सगळे ओके आहेत.
ठीक आहे. पुढची सुपर एस.
ही थोडक्यात गंमत आहे सुपर एस टाटाची.
बर
हिची किंमत आहे, गाडीचं मॉडेल आहे दोन हजार तेराचं आहे.
ठीक आहे.
गाडीची किंमत आहे फक्त सव्वा लाख रुपये, एक लाख पंचवीस हजार रुपये.
एक लाख पंचवीस हजार. चला, जर कोणाला फूड व्हॅन वगैरे बनवायची असेल ना, तर मागचा हौदा देखील मोठा आहे, याचा विचार करू शकता. पुढची सी एन जी.
ही सी एन जी आहे दोन हजार बावीसची.
बर
गाडीची किंमत आहे सव्वा पाच लाख रुपये. गाडीचे पॅक बंद डबा आहे, गाडीचे पेपर सगळे ओके आहेत.
ओके.
गाडीवर चार सव्वा चार साडेचारपर्यंत लो लोन करू. ही दोन हजार तेवीसची गाडी आहे.
पुढची बर
किंमत फक्त पाच लाख पस्तीस हजार रुपये.
पाच लाख पस्तीस
पस्तीस हजार. गाडी फक्त सदोतीस हजार चाललेली गाडी आहे.
क्या बात आहे. सो ही गाडीसुद्धा इथे अवेलेबल असणार आहे. पुढची super carry C N G.
ही दोन हजार एकोणीसची super carry C N G, पेट्रोल सी एन जी ही अधिकृत गाडी आहे.
बर
शिवाय गाडीचे मॉडेल आहे दोन हजार एकोणीस.
बर
गाडीची किंमत फक्त साडेतीन लाख रुपये ठेवलेली आहे.
साडेतीन लाख रुपये.
साडेतीन कमी बजेटची गाडी आहे, एवढी एकच गाडी आहे. तीन लाख पन्नास हजार रुपये. बसल्यावर थोडंफार अजून कमी करू.
चालते, चला. सो सी एन जीमध्ये ही गाडी असणार आहे. पुढची मेगा एक्सेल.
ही दोन हजार एकवी वी सतराची मेगा एक्सेल आहे.
बर
गाडीची किंमत आहे दोन लाख पंचवीस हजार रुपये.
ओके.
पेपर सगळे नवीन करून देणार आहे. गाडी गुड कंडिशन आहे.
पुढची एस टी.
ही दोन हजार अठराची टाटा एस आहे.
बर
ह्या गाडीची किंमत आहे तीन लाख रुपये.
तीन लाखामध्ये.
तीन लाख रुपयामध्ये.
ठीक आहे.
ही सुप्रो आहे दोन हजार अठराचे मॉडेल आहे. साडेतीन लाख रुपये किंमत सांगतोय आपण. बसल्यावर थोडेफार कमी जादा करू. गाडीचे नवीन पेपर करून देणार आहे.
आणि ही डिझेलमध्ये असणार.
Diesel diesel.
Okay, चालते. आता मित्रांनो, हे तर झाले पिकअप. आता टाटा एसचा सुद्धा खूप चांगला असा बजेटमध्ये स्टॉक आहे, तो आपण पाहूया. पुढची एच टी.
ही दोन हजार पंधराची टाटा एस एस टी आहे. पेपर सगळे ओके.
बर
फक्त दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये. बसल्यावर थोडंफार कमी जादा करू.
ठीक आहे. ही आपे डिझेलमध्ये ही?
डिझेलमध्ये ॲपे दोन हजार वीसचा आहे.
बर
एक लाख साठ हजार रुपये किंमत आहे. बसल्यावर थोडंफार कमी जादा करू. गाडी ओके.
ठीक आहे. पुढची झीप एक्सेल.
ही टाटा जीप आहे दोन हजार वीसची.
बर
गाडीची किंमत दोन लाख पस्तीस हजार रुपये. एक लाख ऐंशी हजार पण लोन करून देऊ. गाडी ओके, पेपर ओके.
ठीक आहे, काहीच हरकत नाही. पुढची एस टी टाटा एस.
ही दोन हजार अठराची आहे.
बर
त्याची किंमत साडेतीन लाख रुपये.
साडेतीन लाख.
साडेतीन लाख रुपये. अडीच लाख रुपये पण लोन करून देऊ.
पुढची एकदम बजेटमध्ये
ही बजेटमध्ये दोन हजार अकराची गाडी फक्त एक लाख चाळीस हजार रुपयात.
आणि डिस्काउंट करून
डिस्काउंट केला समोर समोर अजून थोडंफार कमी करू, देऊ गाडी कमी.
चालते. चल, पुढची मॅक्झिमो.
ही मॅक्झिमो दोन हजार बाराची फक्त एक लाख पन्नास हजार रुपयात.
बर
इंजन काम झालेली गाडी आहे, पेपर चालू.
एक लाख पन्नास हजार डिझेलमध्ये.
हो, डिझेलमध्ये.
पुढची गोल्ड.
ही गोल्ड दोन हजार वीसची गाडी तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये किंमत आहे. बसल्यावर थोडं समोरासमोर आल्यावर कमी करू. पेपर ओके. ह्या गाडीवर साडेतीन लाख रुपयापर्यंत लोन करून देऊ आपण.
ठीक आहे. पुढची एस ई एक्स अगेन.
ती तेराची एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये आपण सांगतोय.
बर
बसल्यावर थोडंफार कमी करू. गाडीचे पेपर सगळे ओके आहेत. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये, गरिबाचं काम केलं अशी गाडी.
ठीक आहे. पुढची एस टी.
ही चौदाची गाडी पॅक बंद बॉडी, अडीच लाख रुपये किंमत आहे फक्त.
अडीच लाखामध्ये.
अडीच लाख रुपयात. हिची हिच्यावरती बी एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये लोन करून देऊ.
ठीक आहे, चालेल. पुढची गोल्ड.
ही पे सी एन जी दोन हजार बावीसची. हिची किंमत सव्वा तीन लाख रुपये. थोडंफार कमी जादा करू. गाडी देऊ, गाडी चांगली आहे.
अच्छा, ही सी एन जी, फक्त सी एन जीमध्ये.
Only C N G.
ठीक आहे. पुढची एक्सेल.
ही टाटा एस एक्सेल दोन हजार अठरा, तीन पंच्याहत्तर किंमत आहे. थोडंफार कमी जादा करू. गाडीचे पेपर सगळे ओके आहेत.
ठीक आहे. पुढची एस टी.
ही दोन हजार सतराची एस टी आहे. सव्वा तीन लाख रुपये किंमत आहे. बसल्यावर थोडंफार कमी करू. समोरासमोर आलो अडीच लाख रुपये लोन बी करून देऊ.
ठीक आहे, म्हणजे एक अराउंड पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट आणलं तरी होऊन जाईल.
तरी होऊन जाईल.
ठीक आहे. पुढची टाटा एस गोल्ड.
ही दोन हजार वीसची आहे टाटा एस गोल्ड.
हो.
तीन लाख नव्वद हजार रुपये, डिझेलमध्ये आहे.
ओके.
गाडी एकदम चांगली, पेपर सगळे ओके आहेत. सव्वा तीन साडेतीन लाख रुपये लोन करून देऊ.
ठीक आहे, चालेल. तर मित्रांनो, असा काही जो स्टॉक आहे हा कमर्शियल गाड्यांचा तुम्हाला इथे आशिष मोटर शिरूर या ठिकाणी पाहायला भेटतो. खास दिवाळीनिमित्त ऑफर देखील आहे, त्यामुळे तुम्ही इथे नक्की व्हिजिट करू शकता. आपला बत्तीस इंची टी व्ही प्रत्येक गाडीवरती ओके.
फ्री आहे. तीस तारखेपर्यंत.
तीस ऑक्टोबरपर्यंत ही ऑफर लागू असणार आहे, त्यामुळे व्हिजिट करा. स्क्रीनवरती नंबर आहे. बाकी भेटूया पुढच्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद सर.
Thank you.